असलं तरी खऱ्या अर्थाने आमच्यासारख्यांना सुद्धा या महोत्सवाची आणि अशा कार्यक्रमाची क्रेज वाटत आलेली आहे आणि आपण तो पुन्हा सुरू केलात, त्याबद्दल मनापासून आपल्याला धन्यवाद देतो आणि शुभेच्छाही देतो. लायन्स क्लबच्या बाबतीत अनेक वर्षभरात चिपळूणात असेल, जिल्ह्यात असेल, आपण कार्यक्रम करत असता. कोरोनाच्या काळात आपण सगळ्या मंडळींनी केलेलं काम आणि विशेषतः आपण त्या काळामध्ये लोकांच्या प्रत्येक गोष्टीसाठी आपण प्रत्यक्ष या लायन्स क्लबचे मेंबर असूनसुद्धा अनेकांनी घेतलेले परिश्रम बघितले. मी ते रेडकर डॉक्टरसारखे डॉक्टर साहेब असतील किंवा आपण इथे जैन साहेब असाल की कुठल्या कुठल्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न केलात, हे एक सार्वजनिक क्षेत्रात काम करणाऱ्या आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी पाहिलेलं आहे.
आपण सगळी मंडळी जे काम करतात, या काम करणाऱ्या मंडळींच्या माध्यमातूनच खऱ्या अर्थानं आज जे काही चांगलं उभं आहे आणि जे काही चांगलं काही जे जे चांगलं म्हणून जे काही आसपास आपलं थोडंफार जे शिल्लक आहे आणि जे आपण बदलवण्याचा प्रयत्न करतोय, त्यात आपल्या सगळी सगळी मंडळी एकत्रित येऊन हे समाजोपयोगी जे काम करतात त्याचाही एक भाग आहे. म्हणून आज आपलं स्वास्थ्य चिपळूण शहराचं इतरांपेक्षा निश्चितपणे चांगलं आहे असं माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला नेहमी वाटत आलेलं आहे. क्षेत्रातली मान्यवर मंडळी, आम्ही लहानपणापासून आपण ज्या क्षेत्रात काम करताय, आदर्श लांब शोधायची गरज नाही, तर व्यासपीठावर बसलेल्या आपल्या सगळ्यांकडनं आणि समोर असलेल्या अनेक जणांकडनं आम्ही आदर्श घेत आलेलो आहोत. म्हणून कदाचित आमच्या सार्वजनिक जीवनामध्ये आपण जरी माहीत नसलात आपल्याला, तरी आम्हा सगळ्यांना आम्ही पहिल्यापासून आपल्याला पाहत आलेलो आहोत आणि ते आपल्यातले काही आदर्श घेत घेत आम्ही आमच्या या सगळ्या वाटचालीमध्ये कुठंतरी त्याचा उपयोग करून इथपर्यंत आलेलो आहे, याचा आम्हाला अभिमान वाटतो. आज आपण ज्या मंडळींना इथे प्रमुख उपस्थिती म्हणून बोलवलं, ते चव्हाण साहेब असतील किंवा उदेक साहेब असतील, खरोखर ही मंडळी प्रसिद्धीपासून दूर राहणारी मंडळी आहे. मला आज खऱ्या अर्थानं आपलं सगळ्यांचं कौतुक आणि विशेष आश्चर्य एवढ्यासाठी वाटतं की चव्हाण साहेब या कार्यक्रमाला आले कसे? का रोज आमच्याकडे चव्हाण साहेब कार्यक्रमाला यावं म्हणून माझ्यामार्फत येणारे रोज 2-3 निमंत्रण आणि आमंत्रण असतात, परंतु चव्हाण साहेब सार्वजनिक जीवनात आपलं काम सोडून आणि आपली संस्था सोडून कधीही कुठल्या बाहेरच्या कार्यक्रमाला उपस्थित राहत नाहीत आणि उद्घाटन पडल्यात की ज्या आपल्या चिपळूणकरांच्या खऱ्या अर्थाने वर्षभरात ज्या गोष्टींसाठी चिपळूणकर वाट पाहत असतो आणि खऱ्या अर्थाने चिपळूणकरांना आणि चिपळूणातल्या जनतेला या अशा महोत्सवांची एक वेगळी आगळी वेगळी सुवर्ण संधी या माध्यमातून मिळत असते. हे कार्यक्रम गेले 2-3 वर्षे होत नव्हते. मी या ठिकाणी रताव साहेबांना सांगेन की आपण ज्यावेळी 7-8 वर्ष मागचे काम करूया, हा महोत्सव जो साजरा करत आलात, या उत्सवाला अनेक वेळेला मी स्वतः हजेरी लावलेली आहे. आज कदाचित मी प्रमुख उपस्थितीत किंवा प्रमुख उद्घाटकाच्या या निमित्ताने व्यासपीठावर जरी असलो तरी एक हौस आहे की याच्यामध्ये अनेक जण भेटतात, मित्रपरिवार भेटतो, अनेक लहानपणीच्या काही गोष्टी असतात त्या सगळ्या पाहता येतात. एक थोडा आपल्या व्यवसायातून आपल्या सगळ्या रोजच्या धकाधकीच्या आयुष्यातून थोडा वेळ इथे येऊन एंटरटेनमेंट करता येतं, म्हणून कधी आम्ही येत होतो.
या 4-5 वर्षात अनेक व्याप वाढले, व्यावसायिक व्याप वाढले.
लायन्स क्लब आणि चिपळूण नागरी पतसंस्था हे एक चांगलं नातं, एक समीकरण आहे, कारण दोन्हीही संस्था अशा पद्धतीने काम करतात की चिपळूणात सामाजिक बांधिलकीने काम करणाऱ्या संस्थांमधल्या काही संस्था आहेत, त्याच्यात ह्या नावाजलेल्या संस्था आहेत की जिथे ज्यावेळी चिपळूणवर आपत्ती येते, म्हणजे कोविडसारखी घटना असू दे किंवा सातत्याने येणारा पूर असू दे, तर ह्या संस्था चिपळूणमध्ये मोठं काम करतात आणि प्रत्येक वेळी त्याचा आपल्या कामातला हिस्सा असतो त्याचा मोठा भार उचलतात आणि चिपळूणला मदत करतात. लायन्स महोत्सवने एक छान वाक्य इथे लिहिलंय, संस्कृतीने सजला हा मेळा, खास चिपळूणकरांसाठी आयोजित लायन महोत्सव सोहळा. संस्थेचं, आमच्या चिपळूण नागरी पतसंस्थेचं पण असंच एक वाक्य आहे, ब्रीद वाक्य, आपली माणसं आमच्यात एक आनंद आहे, ते आपले पण आहे, तेच आपले पण मला इथे आल्या आल्या दिसलं, म्हणून मला लगेच तिकडे लक्ष गेलं की लायन्स महोत्सवने इतकं छान वाक्य, म्हणजे इतकं सुचणं पण सोपं नसतं. मग इथे हे एक छान नियोजन मला आवडलं आणि आम्हाला इथे येण्याची संधी दिली, म्हणून मी विजय शेठ रतावा आणि श्रीनिवास परांजपे यांचं खास म्हणजे हे करेन की त्यांनी आले. आणि मेन म्हणजे साहेब कुठच्याच, मगासपासून सगळ्यांनी सांगितलं की साहेब कुठच्याच कार्यक्रमाला जात नाहीत, पण ह्या कार्यक्रमाला त्यांची उपस्थिती हे खरं ह्या कार्यक्रमाचं यश आहे असं मला इथे नोंदवावंसं वाटतंय. इथे मला बोलावलं आणि बोलण्याची संधी दिली, खूप वेळ झालाय म्हणून.
त्याबद्दल मी लायन्स क्लबच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे, सगळ्या कार्यकर्त्यांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो आणि शुभेच्छाही देतो. या कार्यक्रमानिमित्त व्यासपीठावर उपस्थित लायन्सचे, त्यांचं पदाचं वेगळं मला काय नेमकं हे झालं नाही, ते इकडे बसलेले दिलीप जैन, डॉक्टर येळकर, वसंत उदेक, वसंतराव उदेक आणि त्यांचे कुटुंब यांचे फार जुने आमचे ऋणानुबंध आहेत. आणि वसंतरावांना असं लहान बाळ असल्यापासून आम्ही पाहिलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल वेगळं एक मनात आपुलकीची भावना आहे. पलीकडे आमचे खेडवाले चिखले, विजय शेठ रतावा, आपले श्रीनिवास परांजपे, आपण सगळेच मंडळी, त्यांची सगळ्यांची नाव घ्यायचं तर वेळ जाईल. आजचा कार्यक्रम हा बराच लांबल्यासारखा वाटतोय मला, कारण सगळ्यांनी आता विचार व्यक्त करताना कमी जास्त प्रमाणात माझ्या सगळ्या एकंदरीतच्या कार्यपद्धतीबद्दल आणि काही विचाराबद्दलची भावना व्यक्त केल्या.
मी बहुतांशी कार्यक्रम जे उपस्थित राहतो, अटेंड करतो किंवा ते सहभागी होतो, ते कार्यक्रम सहकाराशी संबंधित असलेल्या कार्यक्रमात मी आवर्जून उपस्थित राहतोच राहतो. परंतु अशा पद्धतीचे म्हणण्यापेक्षा काही सत्काराचे, गौरवाचे, आमचे स्तुतिस्तुन्न वाहण्यासारखे असे कार्यक्रम आवर्जून टाळतो. अर्थात आपल्या लायन्सच्या संदर्भात पूर्वीपासूनच माझ्या मनात एक वेगळा आपुलकीची भावना आहे. काय आहे ती मला नेमकं सांगता येणार नाही. आपण कम्पेअर करतो आणखी आपल्या पद्धतीचे आणखी क्लब्स आणि संस्था, आणि मग त्याच्या माध्यमातून तुलना करताना मी लायन्स हे मी वास्तव आणि मनापासून मोकळेपणाने सांगतो, मी लायन्स प्रिफर करतो. पण या लायन्स क्लबमधले जे कार्यकर्ते आहेत ते सर्वसामान्यांमध्ये मिसळणारे, सर्वसामान्यांमध्ये सहभागी होणारे अशा पद्धतीचं काम करणारी मंडळी आहात आपण. विशेषतः विजय शेठ, जे बाबूशेठ रतावा, हे तेव्हापासूनचे आमचे कौटुंबिक संबंध. ही मंडळी जी आहे ना, त्याच्यातून लहानातून वाढीपर्यंत त्यांची सगळी वाटचाल पाहिली आणि ज्या पद्धतीने तुम्ही आता सगळे या कामात सहभागी झालात, हे काम समाजसेवेचं आहेच, पण त्यापेक्षाही समाज घडवण्याचंही काम आहे असं मी मानतो. आणि आत्ताच सार्वत्रिक जर परिस्थिती आपण पाहिली, सामाजिक स्तरावर ज्या संस्था किंवा व्यवस्था आहेत त्या व्यवस्थेतली परिस्थिती पाहिली तर समाजाला थोडंसं दिशादर्शक शिकवणं, तरुण पिढीला चांगलं मार्गदर्शन करून चांगल्या दिशेकडे नेणे हे काम फार मोठं आहे. आता मगाशी सपना मॅडमनी सांगितलं, आता ती सपना मॅडम म्हणालो म्हणजे ती आता CEO आहे आमच्या संस्थेची, म्हणून सपना मॅडम म्हणालो की आपल्या आमच्या संस्थेतली ही जी काम करणारी मुलं आहेत, ही मुलं यांना काय वेगळं प्रशिक्षण नाही दिलं, पण आमच्या सगळ्यांच्या वर्तणुकीतून त्यांची जडणघडण होत गेली. आणि आपल्याला खरंच म्हणजे मी अभिमानाने सांगेन की अशी माणसं घडवण्याचं जे काम आहे ते होऊ शकतं, ह्याच्यातून मला आत्मविश्वास निर्माण झाला. हे काम होऊ शकतं, फक्त आपण त्या पद्धतीने वागलं पाहिजे, त्यांच्याशी संवाद ठेवला पाहिजे, त्यांच्याजवळ त्या पद्धतीने सगळे संबंध ठेवले पाहिजे आणि त्या पद्धतीने त्यांना दिशादर्शक मार्गदर्शन झालं पाहिजे. आज हे काम करण्याचं काम लायन्स क्लब चांगल्या पद्धतीने करतोय असं मला वाटतं. आणि हे अधिक मगाशी विजय शेट्टी सांगितलं आम्हाला मार्गदर्शन करा. मी कृपया आपल्याला एकच विनंती करतो की या पद्धतीनं तुम्ही थोडंसं समाजात तरुण पिढीला मार्गदर्शन करण्याची जी गरज आहे विजय शेठ, त्या बाबतीत तुम्ही कशा पद्धतीने काम करता येईल, वर्षातून एक दोन वर्कशॉप घेतले तरी चालतील, पण त्यासाठीच जर तुम्हाला समजा आमचा सहभाग हवा असेल तर तो असणारच, कायम असतोच. पण या पद्धतीचं काम करणाऱ्या संस्था पुढे याव्यात आणि चांगल्या पद्धतीनं समाज घडवण्याचं काम भविष्यकाळात करावं लागेल अशी परिस्थिती आहे आणि त्यासाठी काम कराल अशी मी अपेक्षा करतो. मी जास्त वेळ घेत नाही, मी बऱ्याच गोष्टी सांगायच्या होत्या पण मीच आता थकलोय आणि मी सांगितलं होतं आल्या आल्या की मी लगेच निघणार आहे, त्याच्यामुळे मी आपली सगळ्यांची रजा घेतो आणि चांगल्या पद्धतीने आपण काम पुढे नेण्याचं काम करूया अशी मी आपल्याला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.